खुशखबर, या दिवशी मिळणार लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्यातील हप्ता. महिलांना सक्षम करण्यासाठी केंद्र सरकारकडून विविध योजना सुरू केल्या जातात, तरच राज्य सरकारकडूनही महिलांसाठी वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. यावर्षी राज्य सरकारने राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना सुरू केली होती. सरकारने या योजनेच्या माध्यमातून महिलांना दर महिन्याला 1500 रुपयांचा आर्थिक सहाय्य देण्याची घोषणा केली होती. योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत 5 हप्त्याचे पैसे महिलांच्या खात्यात जमा केल्यानं सरकारकडून सांगण्यात आलं आहे. आता लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता कधी मिळणार आणि किती रुपये महिलांच्या खात्यात जमा होणार? राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून लाभार्थी महिलांना दर महिन्याला 1500 देण्याची तरतूद केली होती. सरकारकडून DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून ही रक्कम थेट त्यांच्या खात्यात जमा केली जाते. दिवाळीच्या उत्सवात राज्य सरकारने नोव्हेंबरचा हप्ता आधीच ॲडव्हान्समध्ये दिला होता, ज्यामध्ये चौथ्या आणि पाचव्या हप्त्याचे 3000 रुपये एकत्रित जमा करण्यात आले होते. आता महिलांना सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा लागलेली आहे. तर राज्यात काल शनिवारी विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. यामध्ये महायुतीला बहुमत मिळालं असून लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता सरकार स्थापन झाल्यावर जारी केला जाणार आहे, अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे. यावेळी महिलांना 1500 रुपये दिले जाणार आहेत, कारण मागच्या वेळी महिलांना एकत्रित 3000 रुपयांची रक्कम देण्यात आली होती. तर महायुतीचे आता सरकार स्थापन झाल्यानंतर महिलांच्या खात्यात डिसेंबर महिन्याचा हप्ता येऊ शकतो.